शकता आता इकडे ना एक दोन लाईनी बनले. इथं पण जेव्हा येईल ना, जे खांबे वगैरे हटवतील तेव्हा ते मगाशी सांगितले त्याप्रमाणे. आता JCB वाला घेतलाय पाणी काढायला, चला तुम्हाला दाखवतो या. फायनली पाईप जोडून झालेले असे दोन, एक शुभम समजा एक आमचा, पण तो आज्या तिकडे आहे. आता अजून त्यांनी तोडलेत ना तिकडे, बघा सर्व लाईन पाईप सर्व तोडलेत, तिकडे जॉईन करायचं. आता त्यांचा झाले जेवणाचा टाईम, आपला पण झालाय. तर चला जाऊ घरी, मस्तपैकी जेवण करू. मस्तपैकी जस्ट पोचलोय आणि इथं आता अध्याय चालू आहे 13वा. असे 54 अध्याय असतात. मस्त अशी पूजा वगैरे करून झालेले आहे. बघू शकता अध्याय वाचन चालू आहे. आणि कालच तुम्हाला दाखवला, आज लाईट वगैरे पूर्ण लावल्या, काल जिथला काम चालू होता. तर बघू शकता आजचा डेकोरेशन, अजून पुढचा बाहेरचा बाकी आहे. फायनली मस्त आता अग्निमातेची पूजा करून झालेली आहे आणि इकडे टोप सुद्धा ठेवलं, त्याच्यात राई जिरं वगैरे टाकलंय. आता मस्त खिचडी बनवणार आहे. खिचडी आहे ना, खिचडी बघा एवढा सामान आहे. आणि उद्याचा जेवण फुल असणार आहे, अनलिमिटेड, कितीही का. आता आम्ही तिघं मस्तपैकी आता जेवण वाढायला बसलोय. लोणचा, मी, गुलाबजाम आणि राईस. बघू शकता किती मंडळी आले आता जेवायला. हसतंय बाई, हसतंय.
हो बुवा, काय पण सांगू नका.
<laughs> आग लावायची काम करायला लागले.
हॅलो anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्हाला बोललो काल मी का जाणार आहे आपला खारेगाव कडव्याला, तर मला काही उशीर झाला, मी काही गेलो नाही, पप्पा गेले. पण आता मी निघालो आहे मस्तपैकी बँकेमध्ये जायला. जोच आपला अकाउंट यूट्यूबसाठी खोलला होता त्याच अकाउंटमध्ये डिपॉझिट करायला जायचं आहे. पहिला जी डिपॉझिट असते ते करून येतो पटकन, कारण ना 2 दिवस झाले मी डिपॉझिट करायला जाणार आहे, करणार जाणार आहे. आज बँकवाल्याने स्वतःहून फोन केला मला, बोलतात डिपॉझिट करून ठेवा म्हणजे अकाउंट चालू राहील. अकाउंट ओपन कधीच केलं आहे. तर चला डिपॉझिट करून येऊ पटकन. HDFC बँकेमध्ये ओपन केलं अकाउंट, कारण की ज्या आपल्या लोकल बँक आहे त्याच्यामध्ये ना स्विफ्ट कोड पाहिजे, त्यासाठी मी HDFC केला. ICICI पण होता, पण HDFC आमच्याच गावामध्ये आहे म्हणून मी HDFCला जास्त लांब जायला कुठं गरज नाही वाटणार यासाठी. तर कोणताही उशीर न करता जाऊन पटकन येऊ. आता त्यांचा लंच टाईम पण होईल, भरोसा नाही, तोपर्यंत पोचलं पाहिजे.
तर चला गाडी पुसून घेतो आणि डायरेक्ट जाऊन आल्यावरच भेटतो.
हेच पोहोचलो, मस्त स्विफ्ट कोड वगैरे सर्व काही भेटलंय. आता जातो पहिला पाणी वगैरे पितो, परत रस्त्यावर जायला लागेल कारण पाईपलाईन तोडले. आता काही फरक नाही पडत, पण उद्या पाणी येईल नाही याची गॅरंटी नाही देऊ शकत. पेक्षा बरोबर त्याच्याकडे जाऊन पहिला पाईपलाईन जोडून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर काहीच फायनली आता निघालो परत जायला तिथं बघू, कारण की लगेच पाणी भरतोय खड्ड्यामध्ये. दाखवत होतो तुम्हाला लाईन गेल्यावर. सांगायचं जेवढ्या वेळेला रस्ता बनवायला घेतले ना, आता 2 लाईनी झाल्या, तिसरी लाईन आणि चौथी लाईन, अजून एक लाईन बनवायची, अशा 5 लाईनी म्हणजे होतील. I think एक छोटीशी शॉर्ट लाईन होईल, जशी की आपली बाईक जाते बघा तसं डिवायडरच्या बाजूने, गटराच्या बाजूने. तर ती लाईन बाकी आहे, तिकडे समजा नाही फुटणार, पण जेव्हा या साईडला येईल ना आपल्या साईडला, तिकडे ड्रेनेज लाईन आहे, पाईप लाईन आहे, आपल्या केबल्स आहेत आणि पाईपलाईनसुद्धा आहे मोठी पाण्याची, तर तेव्हा परत फुटणार आहे. तर बघूया, चला दाखवतो तुम्हाला. हे पाण्याने ना वाट लावले आणि आज काही केलं पाणीसुद्धा ना भेटलं वाटतं, लाईनीच एवढ्या फोडल्या. तर बघू शकता आता इकडे ना 1-2 लाईनी बनले. इथं पण जेव्हा येईल ना, जे खांबे वगैरे हटवतील तेव्हा ते मगाशी सांगितले त्याप्रमाणे. आता JCB वाला घेतलाय पाणी काढायला, चला तुम्हाला दाखवतो या. फायनली पाईप जोडून झालेले असे दोन, एक शुभम समजा एक आमचा, आणि तो अजय तिकडे आहे. आता अजून त्यांनी तोडलेत ना तिकडे बघा, सर्व लाईन पाईप सर्व तोडलेत, तिकडे जॉईन करायचं. आता त्यांचा झाले जेवणाचा टाईम, आपला पण झाले. तर चला जाऊ घरी, मस्तपैकी जेवण करू.
मस्त जेवण करून झाले आणि नंतर थोड्या वेळा निघायचं आपल्याला खारेगावला जायला. मस्त पारायण लावले अध्याय, आता कितवा चालू आहे माहीत नाही, सकाळी 10 वाजल्यापासून लावले, तर तिथे गेल्यावर समजेल आपल्याला. तर पण नाना तिकडे जे आपण खायची पानं लावली होती ना ती बघा ही खाली, तर तिकडे उंदरांनी सर्व पोखरून ठेवले आणि मस्त अशी झाडं झालेत सर्व इकडं. आता ही आपली झाडं आहेत ना ही दोन, ती सोनचाफ्याची आहेत, ती लावायची आहेत. आता ती आपण आता खरवली देवीवर जाऊ कधी तेव्हा देणार आहोत, मध्ये देणार होतो पण काही लक्षात नाही, काही गडबडीमध्ये गेलो त्याच्यामुळे. आता कधी जाऊ ना तेव्हा देईनच मी नक्कीच. फायनली आता मी चाललो आहे रेडी व्हायला, कारण की निघायचं आहे खारेगावला.
A few moments later.
तर काहीच फायनली रेडी झालो आहे. आता जायचं आपल्याला पारायणासाठी. सकाळी 10 वाजल्यापासून पारायण चालू झाले. सकाळी बोललो आहे पण आपले कामं होते बँकेमध्ये जायचं म्हणून मी नाही गेलो. आता चावी वगैरे घेतले, हेल्मेट वगैरे घेतले, मस्तपैकी जाऊ आपण डायरेक्ट आता खारेगावलाच तुम्हाला भेटतो. काहीच मस्तपैकी जस्ट पोचलो आहे आणि इथं आता अध्याय चालू आहे 13वा. असे 54 अध्याय असतात. मस्त अशी पूजा वगैरे करून झालेली आहे. बघू शकता अध्याय वाचन चालू आहे. आणि कालच तुम्हाला दाखवला, आज लाईट वगैरे पूर्ण लावल्या, काल इथला काम चालू होता. तर बघू शकता आजचा डेकोरेशन, अजून पुढचा बाहेरचा बाकी आहे.
फायनली मस्त आता अग्निमातेची पूजा करून झालेली आहे आणि इकडे टोप सुद्धा ठेवलं, त्याच्यात राई जिरं वगैरे टाकलंय. आता मस्त खिचडी बनवणार आहे. खिचडी आहे ना, खिचडी बघा एवढं सामान आहे. आणि उद्याचा जेवण फुल असणार आहे, अनलिमिटेड, कितीही का, फक्त टाकू नका. आणि इकडे चर्चा चालू आहे जेवण कुठं बनवायचं, जेवण इथंच बनवायचा, भात वगैरे कुठं घालायचं तेच चालू आहे. आणि तिकडे मस्त पारायण वगैरे चालू आहे. आता अध्याय कितवा चालू आहे माहीत नाही. आता मी गेलो होतो आईला बघायला गावामध्ये, तिथून जस्ट आलोय. तोपर्यंत इकडे सामान वगैरे आणून झाला. मगासपासून काही ब्लॉग शूट करायला भेटला नाही, आता तुम्हाला दाखवतोय बघा. आता मस्त शेंगदाणे वगैरे घेतले, मसाला, तेजपत्ता वगैरे सर्व काही घेतलेलं आहे. जेव्हा खिचडी होईल तेव्हा तुम्हाला दाखवतो, तोपर्यंत काय काय होतं ते तुम्हाला दाखवेलच मी. फायनली जेवण शिजून झालेलं आहे मस्तपैकी. आता इथे जेवायला सुद्धा घेतलंय, बघू शकता सुमित सुद्धा आलाय. हा तिकडे प्युअर, इकडे प्युअर व्हेज आहे. तर बघू शकता इकडे उद्याची तयारी चालू आहे. इकडे जेवण सुद्धा मस्त घेतलंय बघा, सुरुवात केलेली आहे. मिठामध्ये फक्त गुलाबजाम, अचार, आपला लोणचा. कसं आहे टेस्ट, कशी आहे? <laughs> सुरुवात करा. टेस्ट कशी आहे? अप्रतिम, एकदम भारी. म्हणजे
भात नाही कोणचं,
कोण नाही कोणचा दाल भात लोणचा. आता आम्ही तिघं मस्तपैकी आता जेवण वाढायला बसलोय. लोणचा, मी, गुलाबजाम आणि राईस. बघू शकता किती मंडळी आले आता जेवायला. हसतंय बाई, हसतंय.
हो बुवा, काय पण सांगू नका.
<laughs> आग लावायची कामं करायला लागले. गाईज मस्तपैकी एवढी भारी टेस्ट झाली ना खिचडी, ते एकदम भारी. आता पण त्यांना बनवायला घेतात, स्वतः जेवायचे बाकी राहिले, पण आम्हाला जेवायला प्रॉपर पुरा केला याने आणि एकदम अप्रतिम टेस्ट होती. आता फक्त 5 का 6 जण राहिले, ते शेवटची जेवण बनवणार आहेत ती, त्यांचं जेवण बाकी आहे, आता ते त्यांना बनवते. आता तर काहीच तिथून निघून आलो मस्तपैकी. तर जाऊ घरामध्ये, हेल्मेट आहे पहिला माझ्या गाडीवर कवर टाकून, नंतर कुत्रा शीटवर बसून शीट पाडतो, आधी पण पाडलेला. तर चला जाऊ, फक्त शीटवर जी चादर होती ती टाकलाय. आता जाऊ मस्त फ्रेश बी होतो. धूळ एवढी उडते ना रस्त्याला, डेंजर एकदम. आणि बायपासला काम चालू आहे साईडला, तारा मारतात म्हणजे आपण काय बोलतो सेफ्टीसाठी. त्याच्यामध्ये जाताना पण तेवढीच धूळ आणि येताना पण तेवढीच धूळ, आणि जी धूळ जमा होते ती रस्त्यावर होते, रस्त्यावर गाड्या चालतात ती अंगावर होते. चला हेच मस्त रेडी झालो. आता चाललोय आमच्या गावातील खंडोबा मंदिराजवळ. बघू उद्याची काय तयारी चालू आहे. उद्या आहे चंपाषष्ठी आणि उद्या 2 ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न नक्की करेन. बघूया जाऊन काय आहे की नाही, किंवा उद्याच असेल, सांगू शकत नाही. गेल्या वर्षी आम्ही यावर्षी केली ती खूप सारी तयारी. टी शर्ट सुद्धा दिलेत नानानी, तर उद्या घालणार आहे सकाळी, तुम्हाला दाखवेलच टी शर्टवर. I think दीड एक वाजेपर्यंत इथं थांबेल आणि मग पुढचा जो ब्लॉग असेल तो तिकडे शूट करेन. इकडे आता पालखीचा वगैरे व्हिडिओ कोण काढेल तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, तर ब्लॉगमध्ये टाकायला भेटेल. तर बघूया कोण आहे की नाही, मला नाही वाटत कोण असतील. आता वाजायला आले 10:45 झालेत, तिथून 10 वाजता निघालेलो. 15 ते 20 मिनटं लागतात फक्त आम्हाला घरी यायला. तर जाऊन आता तिथंच भेटतो तुम्हाला. बघू शकता नाना मस्त कलश धुतोय. <laughs> कलशाची तयारी पूर्ण तयारी केली म्हणजे. बघू शकता इकडे रांगोळी काढताय, नाणी बसलाय आणि पूर्ण डेकोरेशन वगैरे केले, कलर वगैरे सर्व करून झालेलं आहे. बघू शकता नाना साई चमकवलं मस्त आहे की. मगाशी कसं होतं ना, आता बघा, आता नाना पण मदत करायला आला. उद्या नाना ना लवकर उठायचं आहे, आता वाजले 12 तरी पण चमकवतात. हे बघा झोपायला गेलेली, आता आली. काकांच्या मी रांगोळी काढली एकदम भारी, फुलं कटिंग केली तेवढी ना बनवली. आणि इकडे मस्त होमासाठी ती जी मगाशी दाखवले तुम्हाला, होमासाठी मस्तपैकी बनवलंय. उद्या दाखवेलच तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता मंदिर बघू शकता. हाय लगे भूमी कपडे घालून तयार, लगे रेडी. काय भूमी व्हिडिओ येण्यासाठी एवढा एवढा भूमी, काय भूमी लगेच कपडे घालून आली, डेंजर. चला तर काय आपण पण आता निघू इथून घरी. मस्त भरपूर सारं काम झाले आणि निघू आता, कारण एवढे सकाळी लवकर उठायचं सर्वांना. चला आता डायरेक्ट एक राऊंड मारतो, चालायला जातो फक्त. तर काहीच मस्तपैकी आपण आलेलो आहे चालून. आता एक कांड झाला, पण तो तुम्हाला कांड सांगू शकत ना, उद्या सांगेल जे काय आहे ते. चला तर आता गेट लावून घेतो पटकन आणि जाऊ आपण. असा कांड झाला ना डेंजर एकदम, हसू आवरत नाही, डेंजर. गाडीमधून ना एक माणूस उतरला आता, शपथ पहिल्यांदा बघितला. जाऊ दे आता काय सांगू तुम्हाला. आता हे उद्या मग मजा येणार आहे या गोष्टीची. चला तर आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.